तालुका आंबेगाव येथून मुळेवाडी मार्गे अवसरी खुर्द या ठिकाणी जात असताना असलेल्या श्री ईश्वर बुवा मंदिरात श्रावणी सोमवार निमित्त श्री शंकराचं दर्शन घेण्यासाठी भाविकांनी गर्दी केली होती यावेळी दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांसाठी अमरनाथ सेवा संघाच्या वतीनं खिचडी प्रसादाचं वाटप करण्यात आलं या सर्व कार्यक्रमाचं नियोजन रामकृष्ण हरी ग्रुपच्या वतीनं करण्यात आलं होतं सदर मंदिरात पुढील काही दिवसात मंदिरातील नंदी व पिंड बदलून मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात येणार असल्याचं रामकृष्ण हरी ग्रुपचे संस्थापक रंगनाथ थोरात यांनी सांगितलंय हे मंदिर माझ्या जन्माच्या अगोदरपासून आहे पण आम्हाला जसं आठवत आहे आम्ही जेव्हा अवसरला जात होतो तेव्हा उज्या बाजूने निंगुर्जा करून जायचे म्हणजे दगडावर दगड रचून जायचे आणि पूर्वेक पश्चिमेकडून येताना परत तीच पद्धत करायची पण आज ता काय इथे कशा का त्या दगड रचत होते हे काय आम्हाला असतं काय ते समजलं नाही त्यावेळेस आमच्या मंतरचे पंपू शेठ होनराव त्यांनी ह्या मंदिराचा थोडा नाही म्हटलं तर जीर्णोद्धार केला त्याच्यानंतर मग आस्ते आस्ते आमच्या रामकृष्ण ग्रुप किंवा आपलं अमरनाथ सेवा संघ यांच्या सगळ्यांच्या माध्यमातून इथे आम्ही गट्टू बसून घेतले नंतर आता हे पत्र्याचं सेड केलेलं आहे अशा पद्धतीची आमची सुधारणा चालू आहे आणि जे जागेचे मालक आहेत अशोक भोर अशोक पांडुरंग भोर त्यांचंसुद्धा खूप मोठ्या प्रकारचं इथं सहकार्य असतं आम्हाला आता थोड्या दिवसात पुढच्या सोमवारी किंवा मंग मंगळवारी नंदीचं नवीन बसवणारे आम्ही पिंड नवीन बसवणारे अशा पद्धतीने जीर्णोद्धार चालू येते असे असे थोड्या थोड्या प्रमाणात आणि सगळ्या आमच्या मित्रपरिवारांचं सगळ्यांचं सहकार्य असतं देणगीच्या रूपातून कुठच्या ना कुठच्या माध्यमातून ते सहकार्य करतात आता आजचा जो प्रसाद आहे तो अमरनाथ सेवा संघ बाबा अमरनाथ सेवा संघ यांच्यामार्फत आहे आणि इथून मागे आम्ही सुरत थोडी आमचे व्याई एकनाथ मुळे हे सुरवातीपासून आम्हाला मदत करतात बाबा दहा किलोपासून आम्ही सुरुवात केली ते स्वतः ब प्रसाद बनवून देतात तिथे आणून देतात स्वतः मग असते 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 आज आमचा एक कट्ट्याचीमध्ये कोत्याची तिथे लापशी होते आज सकाळी सात वाजल्यापासून तिथे अजूनसुद्धा लापशी आपलं सॉरी खिचडीचा ता कार्यक्रम चालू येते अजून